नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड आणि I P L governing काउन्सिलने भारतात सुरू असलेली I P L दोन हजार पंचवीस ही स्पर्धा एका आठवड्यासाठी स्थगित केली आहे. त्यामुळे सध्या परिस्थितीत पुढील आठवडाभर I P एलचे सामने होणार नाहीत. मात्र तणावपूर्ण परिस्थिती लक्षात घेता I P L दोन हजार पंचवीसचे उर्वरित सामने हे भारतात होणार की विदेशात, याबाबत बीसीसीआयच्या अधिकाऱ्यांनी मोठी माहिती दिली आहे. बीसीसीआयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी मीडियाला प्रतिक्रिया देताना सांगितले की, आम्ही सर्व स्टेकहोल्डर्स सोबत बोलणी करू आणि मग ठरवू की सामने कसे आयोजित केले जावेत. तसेच विदेशी खेळाडू स्वतः ठरवतील की त्यांना एक आठवडा इथेच भारतात राहायचंय की आपल्या देशात परत जायचंय. तर मीडिया रिपोर्ट्सनुसार जर I P L दोन हजार पंचवीस तणावपूर्ण परिस्थितीमुळे भारतात होऊ शकली नाही, तर उर्वरित सामन्यांचे आयोजन दक्षिण आफ्रिका किंवा इंग्लंडमध्ये केलं जाऊ शकतं, अशी माहिती समोर येत आहे. मात्र याबाबत अधिकृतपणे अद्याप काहीही सांगण्यात आलेले नाही. यापूर्वी देखील काही अपरिहार्य कारणांमुळे I P L विदेशात खेळवण्यात आलेले होते. यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये साऊथ आफ्रिकेमध्ये I P एलचे सामने खेळवण्यात आले होते, तर दोन हजार चौदा मध्ये सुद्धा दुबई येथे I P एलचे सामने खेळवण्यात आले होते. मात्र पाकिस्तान सुपर लीग दोन हजार पंचवीसचे उर्वरित सामने हे तणावपूर्ण परिस्थितीमुळे दुबईत खेळवले जाणार असल्याची माहिती पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने दिली आहे. त्यामुळे I P L दोन हजार पंचवीसचे सामने दुबईत होण्याची शक्यता कमीच आहे. यामुळे समजा I P L दोन हजार पंचवीसचे सामने विदेशात खेळवण्याची वेळ आलीच, तर हे सामने साऊथ आफ्रिका किंवा इंग्लंडमध्ये खेळवले जाण्याची शक्यता आहे.